ही छोटी चिलट मारू नका. मारायचं आहे ना मोठा गडी मारा, मारायचं आहे ना मोठा गडी मारा. महसूल राज्यमंत्र्याने वाळू पकडली आणि ती वाळू तुमच्या धोरणाप्रमाणे जे तहसीलदाराने पाच ब्रास गरिबांना द्यायला पाहिजे ती दिली नाही.
Anil Parab यांनी वाळू तस्करावरून भाजपचे मंत्री आणि आमदार असलेले बावनकुळे यांना थेट चॅलेंज केलं. तुमचे मोठे मंत्री वाळू आडून पैसे घेतात, त्याच्याबद्दल माझ्याकडे पुरावे आहेत. तुमच्यात हिंमत असेल तर त्या मंत्र्याला सस्पेंड करून दाखवा. त्याच्यावरती chandrashekhar bawankule म्हणाले, मला पुरावे द्या आणि त्यामध्ये आमचा कोणताही मंत्री असेल तर त्याच्यावरती आम्ही कारवाई नक्की करू. Anil Parab देखील म्हणाले, हे अधिवेशन संपण्या अगोदर मी त्या मंत्र्याबद्दल पुरावे देतो, जर तुमच्यात हिंमत असेल तर खरोखर त्याच्यावरती कारवाई करून दाखवा. विधानसभेच्या बाहेर आल्यानंतर Anil Parab यांनी तो मंत्री कोणच्याबद्दल नेमकं त्यांच्याकडे काय पुरावे हे सविस्तर सांगितलं. अगोदर विधानसभेमध्ये काय घडलं ते पाहू, त्यानंतर विधानसभेच्या बाहेर Anil Parab यांनी कोणत्या मंत्र्याचं नाव घेतलं आणि कोणत्या पुराव्याबद्दल म्हणाले ते पाहू.
उद्यापासनं कलेक्टर प्रत्येक जिल्ह्यात पन्नास वाळू क्रेशर. मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी या राज्यामध्ये दीड हजार एमसँडचे क्रेशर लागतील, नैसर्गिक वाळूवर हे राज्य नव्वद टक्के विड्रॉ होईल. इतकं महत्त्वाचं धोरण आपण आणलं. मला माहिती आहे तोपर्यंत हे ब्लॅक मार्केटिंग चालू होणार आहे. राहिला प्रश्न, आता आपण सांगितलं की या ठिकाणी तुम्ही जे जिथे वाळू चोरी चालू आहे त्या तहसीलदार त्या अधिकाऱ्याची जबाबदारी फिक्स करणार आहे का पोलीस? याच्यामध्ये तीन भाग केले. आता काल माननीय मुख्यमंत्र्यांनी एक आदेश काढला की महसूलनी पकडलं त्याच्यावर पोलीस केस दोन्ही गुन्हे दाखल करायचे. जर हे पोलिसांनी पकडलं तर महसूलचा गुन्हा दाखल करायचा. आता काय होत आहे, पोलीस पकडतं तर महसूलाला दाखल करत नाही आणि महसुलाला पकडलं तर पोलीस दाखल करत नाही. आता जॉईंट काल मुख्यमंत्र्यांनी आदेश काढले, दोन्ही कारवाई करायच्या. आणि तिसरी कारवाई या ठिकाणी माननीय परिवहन मंत्री असतील त्यांच्याकडे आम्ही आज नस्ती पाठवली आहे Anil Parab साहेब, की असे जर आढळले तर एकदा गुन्हा केला असेल तर वाहन पंधरा दिवसाकरता सस्पेंड, दुसऱ्या गुन्हा सापडला असेल तर महिनाभराकरता सस्पेंड, तिसऱ्या गुन्ह्यात सापडलं परमनंट सस्पेंड. असा परिवहन खात्याचाही एक निर्णय या ठिकाणी येतो आहे. त्याचाही त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन परिवहन खातं आता करण्याचा त्यांच्याकडे नसती गेली आहे, त्यांनी अजून निर्णय घेतला नाही, पण गृह खात्याने आणि महसूल खात्याने हा निर्णय घेतला की दोघांची कारवाई होईल.
Anil Parab.
सभापती महोदय, आजचे मावळचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री, Bawankule साहेबांनी अतिशय सविस्तर उत्तर दिलेले आहे आणि त्यांच्या ताकदीचा मला अंदाज आहे. एक यशस्वी दमदार मुख्यमंत्र्यांचे अतिशय जवळचे आणि त्यांचे अधिकार पण त्यांनी सांगितलेत की पोलिसाला सस्पेंड करायचे अधिकार आहेत, महसूल खात्याच्या तलाठ्यांना अधिकार आहेत. हे अधिकार तुम्हाला का आहेत? कारण ते लोकसेवकेच्या व्याख्येत बसतात म्हणून तुम्ही करू शकता ना. नॉर्मल माणसाला तुम्ही पोलिसाकडेच द्याल. आमदार वाळू पकडतायत, बरोबर आहे, आमदार देखील लोकसेवेच्या व्याख्येमध्ये बसतो, पण महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत आणि मी तुमच्याकडे पाच प्रकरणं देतो पुढच्या तीन दिवसात की महसूल राज्यमंत्र्याने वाळू पकडली आणि ती वाळू तुमच्या धोरणाप्रमाणे जे तहसीलदाराने पाच ब्रास गरिबांना द्यायला पाहिजे ती दिली नाही. आता माझा साधा प्रश्न आहे, जी ताकद, जी हिंमत एक कणखर महसूल मंत्री म्हणून तुम्ही तलाठ्याच्या बाबतीत वापरताय, तहसीलदारच्या बाबतीत वापरताय, आरटीओच्या बाबतीत वापरताय, ज्या महसूल मंत्र्याने वाळू पकडले त्या ठिकाणचे फोटो, त्या ठिकाणचा एंट्री, जिकडे एंट्री होते ना की बाबा आज महसूल मंत्र्याने राज्यमंत्र्याने व्हिजिट केली, तिकडचा तुम्हाला अहवाल ते कॉपी देतो. हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का? त्याचं कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्येत बसतात. आमच्यावरती दाखली दाखल केलं ना लोकसेवेच्या व्याख्येत बसतात म्हणून. आता हिंमत दाखवा. आणि माझा साधा प्रश्न आहे, ही छोटी चिलट मारू नका. मारायचं आहे ना मोठा गडी मारा. आणि तुमच्या हिमतीची तर मी दाद देईनच, कारण मला माहिती आहे तुम्ही एकदम ताकदवर आहात. आज सभागृहाला नाही, तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम बारा कोटी जनतेला कळू देत की महसूल राज्यमंत्र्याचं देखील चोरी असेल तर आम्ही ती मान्य करणार नाही. सरकारचा कणखर दाणा दाखवण्याची ही वेळ आहे. आता उत्तर द्या.
महसूल मंत्री, महसूल मंत्री, प्रश्न प्रश्न असा आहे माननीय म आपण जरा बसा खाली, आपण बसा मंत्री महोदय, आपण खाली बसा, आपण जरा बसा, मी बोलतो. आपण दोन्ही मंत्री महोदय खाली बसा जरा, प्लीज प्लीज खाली बसा आपण, प्लीज जरा खाली, आपण खाली बसा. तुम्हाला प्रश्न विचारला, आपण मंत्री आहात. माननीय महसूल मंत्र्यांना काही प्रश्नाचे उत्तर दिल्याच्या नंतर सन्माननीय सदस्यांनी प्रश्न उपस्थित केले, त्याच्यात कुठल्याही मंत्र्याचं किंवा व्यक्तीचं नाव घेतलेलं नाही, राज्यमंत्र्याचं नाव घेतलेलं आहे. आता सन्माननीय सदस्यांनी प्रश्न विचारलेला आहे, माननीय महसूल मंत्र्यांनी त्याला उत्तर दिलं पाहिजे. तथापि आपण जे मध्येच इंटरव्ह्यू करणार आहे ते कोणत्याही सिस्टममध्ये बसत नाही, त्यामुळं माननीय महसूल मंत्र्यांनी परब साहेबांच्या प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे. पक्षनेता प्लीज.
महोदय, माननीय सभापती महोदय, anil parab साहेबांनी जे या ठिकाणी जे अत्यंत महत्त्वाचं विधान केलं आहे त्या विधानावर जर anil parab साहेबांनी मला अधिकची माहिती दिली आणि त्यांनी जर मला संपूर्ण त्यांनी सांगितलं मला, त्यांनी काही डिटेल नाव सांगितलं नाही, पण त्यांनी मला अधिकची माहिती दिली तर मी अधिवेशन सं अधि अधि अधिवेशन संपण्यापूर्वी सभागृहात मी स्वतः त्याचं निवेदन करेल.
बरोबर. नेक्स्ट.
महसूल राज्यमंत्री ज्या पद्धतीने पैसे गोळा करतायत किंबहुना धाडी टाकतायत, याच्या संदर्भातले प्रश्न मी आज उपस्थित केला सभागृहात. आणि मी सांगितलं, मी ज्या काही केसेस देईन त्या केसेस तुम्ही दिल्यानंतर जसे तुम्ही पोलीस अधिकाऱ्यावर, जसे तुम्ही महसूल अधिकाऱ्यावर लोकसेवक म्हणून कारवाई करता, तर आमदार मंत्री हा देखील लोकसेवक आहे. आणि जर ह्या सिंडिकेटमध्ये ते असतील तर त्यांना देखील तुम्ही निलंबित करणार का किंवा त्यांचा राजीनामा घेणार का? माझा ह्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे की मुख्यमंत्र्यांनी उद्या सभागृहात यावं आणि जर मी दिलेले पुरावे त्यांना मान्य झाले तर त्यांनी महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा मी घेईन हे देखील सांगितलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, महसूल कॅबिनेट मंत्र्यांना त्याचा राजीनामा घेण्याचे अधिकार नाहीत. मंत्र्यांचा राजीनामा घेण्याचे अधिकार हे फक्त मुख्यमंत्र्यांना आहेत. आणि महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारतोय की मी पुरावे देतोय, पण मी पुरावे देताना मला ही देखील खात्री असायला पाहिजे की मुख्यमंत्री त्याचा राजीनामा घेतील का?
डॉक्टर साहेब, काय विषय आहे? कुठे अशा घटना घडलेल्या आहेत जिकडे महसूल राज्यमंत्र्यांनी अ, पैसे कलेक्ट केलेत किंवा त्यांनी काय घटना घडली?
मी म्हणून म्हणून मी म्हटलं ना, या हे पुरावे मी सदनातच सादर करणार आहे.
हे पुरावे मी सदनात सादर करणार आहे. सदनात ज्या वेळेला एखादे पुरावे मी सादर करीन त्याला एक वेगळं महत्त्व आहे. मला आज महसूल राज मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की अधिवेशन संपायच्या आतमध्ये पुरावे द्यावेत. त्यामुळे जे काही पुरावे द्यायचे आहेत ते मी सदनात देईन आणि मी मुख्यमंत्री सदनात असतानाच देईन, कारण ज्यांना जो अधिकार आहे त्यांच्याचकडे दिले पाहिजेत ना, ज्या अथॉरिटीकडे ही पॉवर आहे त्यांच्याकडे देईन मी. आणि त्यांनी मला शब्द दिला पाहिजे की हे जर पुरावे मी दिले, नाही तर पुरावे देतील, चौकशी समिती लावतील, चौकशीचा अहवाल येईल, मग आम्ही बघू, आयोग नेमू, ही उत्तरं नको. मी जे पुरावे देईन ते पुरावे सरसकट असतील, पुराव्याची त्यांनी कारवाई करावी.
पण योगेश कदम हे फेटाळत आहेत तुमचे.
पण त्यांनी हेही म्हणाले की बिनबुडाचे आरोप Anil Parab माझ्यावर लावतात, ते वारंवार त्यांनी पुरावे द्यायला पाहिजे.
मी काय म्हटलं, मी म्हटलं जर मी पुरावे दिले तर. मी असं आज म्हटलं का त्यांना आज सस्पेंड करा म्हणून किंवा आज त्यांचा राजीनामा घ्या? मी सांगितलं मी पुरावे देईन, पुरावे दिल्याच्या नंतरची गोष्ट नाही. आणि मी जर पुरावे नाही देऊ शकलो तर त्यांनी माझ्यावर काही कारवाई करावी, जे ती कारवाई करतील त्याला मी सामोरं जायला तयार आहे.
आपल्याकडे जे पुरावे आहेत का?
ते तुमच्याकडे देणार नाही ना, तुम्ही सस्पेंड नाही करू शकत ना त्यांना.
सर, त्यांनी असं म्हटलेलं आहे, जर पुरावे नाही दिले किंवा प- पुरावे समोर नाही आले तर परब साहेब अम, म्हणजे मी माफी मागितली पाहिजे माझी.
मी पुरावे देऊ शकलो नाही तर हा जरतरचा विषय आहे ना. मला मुख्यमंत्र्यांनी सांगावं, मी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारतोय.
कधी सादर कराल पुरावे सभागृहामध्ये?
स हे अधिवेशन संपायच्या आतमध्ये त्यांनी मला मुदत दिलेली आहे, अठरा तारखेच्या आत.